करोनाच्या काळामध्ये किसान आंदोलन जेव्हा संपवण्याच्या मार्गावर होतं, संपण्याच्या मार्गावर होतं, तेव्हा राकेश टिकैत यांचं ढसाढसा रडणं आणि आपल्या समाजाला आव्हान करणं की मी एकटा पडलो आहे, सगळेजण माझ्या अगेन्स्टमध्ये आहे, तर प्लीज मदत करायला या, हे तुम्हाला आठवत असेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, राकेश टिकैत यांची स्टोरी तुम्हाला सांगण्याचं कारण आणि तात्पर्य म्हणजे असं की manoj jarange Patil साहेबांनी 2 दिवसाआधीच एक स्टेटमेंट केलं की मी एकटा पडलोय, समाज एकटा पडलाय, जात एकटी पडली आहे, तर त्या जातीला एकटं पडू देऊ नका, 6 दिवस काम करा आणि परत माझ्या सपोर्टला उभे राहा. ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये पोलरायझेशनचं वातावरण तयार झालं आहे, ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये दोन समाज एकमेकासमोर उभे राहिले, त्याचं श्रेय हे नक्कीच मोठ्या साहेबांना जातं आणि त्याचं श्रेय हे मोठ्या साहेबांच्या सांगण्यावरून काम करणाऱ्यांना जातं, हे आपल्याला माहिती आहे. ज्या प्रकारचे आरोप जरांगे पाटलांवरती हे त्यांच्या सहकार्याकडून लावण्यात आले, मित्रांनो परत म्हणतो, मराठा आरक्षण हे मराठ्यांना मिळायलाच हवं, मराठा आरक्षण हा त्यांचा अधिकार आहे. पण मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी लढा देणारे हे खरंच मराठा आरक्षणाचे समर्थक आहेत का, याचा तुम्ही विचार करायला हवा. जर तुम्ही sharad pawar साहेबांवर विश्वास ठेवत असाल मराठा आरक्षणाविषयी, तर sharad pawar साहेबांनी मराठा समाजाला जेवढं आरक्षणाच्या बाबतीत फसवलं तेवढं sharad pawar साहेबांनी कोणालाच फसवलं नाही. मराठा समाजाचं आरक्षणचा खरा शत्रू जर कोणी असेल किंवा मराठा समाजाला जर आरक्षण नाही मिळालं याच्यासाठी जर एक व्यक्ती जर रिस्पॉन्सिबल असेल तर ते या देशाचे या महाराष्ट्राचे ज्येष्ठ पितामह, ग्रेट मराठा लीडर ज्यांना असं म्हटलं जातं, ते शरदचंद्र पवार साहेब. मी परत तुम्हाला शालिनीताई पाटील यांची आठवण करून देतो. शालिनीताई पाटील यांची आठवण परत परत करून देण्याचं कारण असं मित्रांनो, शालिनीताई पाटील हे काही छोटं व्यक्तिमत्व नव्हतं, ते एक मोठं व्यक्तिमत्व होतं. मराठा समाजाला आरक्षण मिळावं याच्या खंदे समर्थक, याच्या सगळ्यात स्ट्रॉंग समर्थक या शालिनीताई पाटील होत्या. पण मराठा समाजाच्या आरक्षणाचं समर्थन करतात म्हणून शालिनीताई पाटील यांना मंत्रिमंडळातून तर काढलंच, पण पुढच्या वेळेस विधानसभेचे तिकीटसुद्धा मिळणार नाही याची खात्री ही sharad pawar साहेबांनी करून घेतली. जेव्हा जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले तेव्हा तेव्हा मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही हे sharad pawar साहेबांनी उघड उघडपणे बोलून दाखवलं. परत आज जी मागणी manoj jarange साहेब करतायत की ओबीसीतून आरक्षण मिळायला हवं, मी याच्या आधी पण तुम्हाला एक ABP माझावरती sharad pawar साहेबांची प्रेस कॉन्फरन्स 9 महिने आधीची आहे की ओबीसीतून आरक्षण मिळणं हे काही मला पटत नाही, ओबीसीतून आरक्षण मिळायला नको, केंद्राने 50%ची कॅप वाढवावी. मित्रांनो, मी परत परत सांगतोय की मराठा समाजाला हे समजणं गरजेचं आहे की मराठा समाजाच्या आरक्षणाचा शत्रू कोण आणि मराठा समाजाला जे आरक्षण आजपर्यंत मिळालं नाही याला कारणीभूत कोण, हे विचार करा. कोणता व्यक्ती सांगतो आणि एक महाराष्ट्र किंवा एका जातीला टार्गेट करून त्या व्यक्तीबद्दल किंवा त्या जातीबद्दल किंवा 3 मिनिटामध्ये कोणती जात संपवू अशा व्यक्ती करतो, अशा गोष्टी करतो, ते हे तुम्हाला फक्त आणि फक्त पेटवण्यासाठी गोष्टी केलेल्या असतात. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा संबंध म्हणजे हित तुमचे गुंतलेले नसतात, त्याच्यामध्ये अहितच विचार केले जातात. ज्या प्रकारे manoj jarange साहेब नक्कीच एक छोटा गावातून निघलेला कार्यकर्ता ज्याने पूर्ण महाराष्ट्र हलवून ठेवला आहे, पूर्ण मराठाची मोठ बांधण्या, पूर्ण मराठा समाजाची मोठ बांधण्याचं काम हे manoj jarange Patil साहेबांनी केलं आहे. पण हेच manoj jarange Patil जे म्हणतात की मी कोणत्याही पॉलिटिकल पार्टीशी निगडीत नाही किंवा मी कोणत्याही पॉलिटिकल पार्टीचा प्रचार करणार नाही, लोक खुले आहेत, ज्यांना प्रचार करायचा किंवा ज्यांना मत करायचं त्यांना ते करू शकतात. हेच manoj jarange Patil लोकसभेमध्ये प्रत्येक गावागावातून 5 कॅन्डिडेट उभे राहण्याबद्दल बोलतात, त्यानंतर प्रत्येक ठिकाणी एक अपक्ष कॅन्डिडेट देऊ याच्याबद्दल बोलतात आणि तेच manoj jarange Patil लोकसभेतून माघार घेऊन तेच manoj jarange Patil बहुजन समाजाच्या नेत्यांना इव्हन महाविकास आघाडीला खुल्ला सपोर्ट करतात. त्यावरून दर्शवण्यात येतं की manoj jarange Patil हे एका पार्टीविरुद्ध होते. manoj jarange Patil यांचं आरक्षण हा मुद्दा नसून कुणाला तरी पॉलिटिकली नुकसान पोहोचवणं हा मुद्दा होता आणि ते नुकसान त्यांनी सक्सेसफुलीरित्या हे बीजेपीला, eknath shinde साहेबांना आणि अजितदादा पवार यांना पोहोचवलं आहे. त्याच्या मागचे कारण तुम्हाला माहिती आहे. त्यांना असलेला उद्धव ठाकरे साहेबांचा सपोर्ट, कारण की उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष फुटला, त्यांना असलेल्या मोठ्या साहेबांचा सपोर्ट, कारण की हे माहिती होतं की आज मोठ्या साहेबांच्या हातातून जर लोकसभा गेली आणि लोकसभेमध्ये जर पूर्ण मेजॉरिटीने बीजेपी आली असती तर sharad pawar साहेबांसाठी नक्कीच हे कठीण झालं असतं. अजितदादा पवार हे नक्कीच sharad पवारवरती कुरघोडी करण्यात यशस्वी ठरले असते. पण आज अजितदादाला कैचित पकडण्याचं सगळ्यात मोठं श्रेय जर कुणाचं असेल तर ते manoj jarange Patil साहेबांचं आहे. तर मित्रांनो, सांगण्याचं कारण हे की राकेश टिकैत 1.5 दिवसाआधी किंवा 2 दिवसाआधी ज्या प्रकारे manoj jarange साहेबांनी समाजाला अपील केलं की मी एकटा पडलो, ज्या प्रकारे आता ओबीसीचं आरक्षण हे वरती आलंय, ओबीसीचं आरक्षण, ओबीसी हा समाज एकवटला जातोय आणि हा समाज पण आपल्या हक्कासाठी म्हणतोय की बाबा तुमच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, पण आमच्या हिश्श्याचं तुम्ही घ्यावं नाही, तुम्हाला वेगळ्या आरक्षणासाठी आमचा सपोर्ट आहे. मी तुम्हाला त्या चिमुकलीचा व्हिडिओसुद्धा दाखवला होता ज्याच्यामध्ये तुम्ही म्हणते की बाबा तुमचं आरक्षण तुम्ही घ्या, तुम्हाला आरक्षणासाठी आम्ही सपोर्ट करतो, पण आधीच ओबीसीमध्ये एवढ्या मोठ्या प्रकारच्या एवढ्या मोठ्या जाती झाल्यात, भरपूर सारा मराठा समाज विदर्भातला हा ओबीसीमध्ये ऑलरेडी गेलेला आहे. 10% जे आरक्षण मराठा समाजाला मिळतं हे मराठा समाजाला खूप आरक्षण आहे, कारण की EWSमध्ये भरपूर मराठा समाज गेला आहे, ओबीसीमध्ये मोठ्या प्रमाणात ओबीसी समाज गेला आहे. पण manoj jarange Patil साहेबांचं आरक्षण हा मुद्दा त्यांनी मागे सोडला आहे. त्यांचा मुद्दा हा पॉलिटिकल आणि विधानसभेसाठी sharad पवारांसाठी करण्यात येणारी बॅटिंग हे आता लक्षात येते लोकांच्या. परत जसं जशी बाजू कमजोर पडण्यात येते, तुम्ही manoj jarange पाटलांचे वक्तव्य ऐका की याला पाडू त्याला पाडू, आता याचे फोन येतात, मराठ्यांच्या नेत्यांचे फोन येतात, प्रत्येक नेत्याचे फोन येतात की आम्हाला पाडू नका. जेव्हा तुम्ही अशा आरेरावीची भाषा करत असता तेव्हा लोकांच्या मनातून तुम्ही दिवसांदिवस उतरून जात असतात, लोक या गोष्टीला कंटाळत असतात आणि लोकांसमोर तुमचा खरा चेहरा हे बाहेर येत असतो. पण मित्रांनो, manoj jarange Patil साहेबांबद्दल माझं काही म्हणणं नाही, तो व्यक्ती त्यांच्या समाजातील आरक्षणासाठी लढतोय. पण तुम्हाला आठवत असेल की मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्याला सगळ्यात मोठा पेटवा देणारा इन्सिडेंट घडला होता.
जेव्हा अंतरवाली सराटीमध्ये उपोषण चालू होतं आणि त्या उपोषणावरती पोलिसांनी लाठीचार्ज केला. आता पोलिसांवरती दगडफेक कोणी करवण्यात आली किंवा कोणी कुणाच्या म्हणण्यावरून झाली हे भरपूर साऱ्या manoj jarange पाटील साहेबांच्या सहकार्याने सांगितलं आहे की manoj jarange पाटील यांचे कशा प्रकारचे ऑर्डर्स होते किंवा कशा प्रकारचं लोकांना म्हणणं होतं. आता याच्यामध्ये मी जाणार नाही तथ्यामध्ये, कारण की अशा प्रकारचे सबूत नसतात. पण मित्रांनो, जेव्हा पोलिसांकडून लाठीचार्ज हा उपोषणावरती करण्यात आला त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणावरती मराठा समाजामध्ये आक्रोश त्या गोष्टीचा निर्माण झाला आणि हे आरक्षण होतं, हे आरक्षणाचं जे उपोषण किंवा हे आरक्षणाचा मोर्चा होता हा मोठ्या प्रमाणात पेटवण्यात आला. मित्रांनो, तीच गोष्ट आता परत होतोय. परत राकेश टिकैतवरती येतो. ज्यावेळेस राकेश टिकैतला वाटलं की आता आरक्षण संपलं, आता पोलीस आपल्याला सोडणार नाही, त्यावेळेस राकेश टिकैतनी कास्ट हा खेळला. जसं उत्तर प्रदेशमध्ये, पश्चिम उत्तर प्रदेशमध्ये जाट ही डॉमिनंट कास्ट आहे, त्यांच्यासोबत शीख बांधवसुद्धा बसले होते आणि शेतकऱ्यांना इमोशनली टच करून शेतकऱ्यांचं नुकसान होईल, हे होईल, ते होईल, ह्या गोष्टी करून आपल्या समाजाला आव्हान केलं आणि मोठ्या प्रमाणावरती जाट लोकांना बोलवण्यात आलं. त्याच प्रकारचं वक्तव्य हे manoj jarange पाटील साहेबांनी 2 दिवसाआधी केलं आहे की मी एकटा पडलोय, मराठा ही जात एकटा पडली आहे, तर मोठ्या प्रमाणावरती तुम्ही इथे या आणि परत या. तर आज त्यांच्या गावामध्ये झालेली दगडफेक हे कशाकडे इशारा करताय हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. फक्त मी क्वेश्चन मार्क उभा करतोय की बाबा याचा संबंध ज्या प्रकारे राकेश टिकैत साहेबांचं आंदोलन झालं होतं तशा आंदोलनाशी किंवा तशा मागणीशी किंवा तशा आव्हानाशी तर अशा गोष्टीचा संबंध नाही ना, ही सिमिलॅरिटी तर आपण ड्रॉ करू शकत नाही ना. तर पोलिसांनी लवकरात लवकर ज्या लोकांनी दगडफेक केली त्यांना अरेस्ट करावं आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावरती खर्च, एक गावातून निघालेला कार्यकर्ता एवढ्या मोठ्या प्रमाणात, एक SIT पण नेमल्या गेलेली आहे, त्या SITचा रिझल्ट आला नाही तुम्हाला माहिती आहे. पण ज्या प्रकारचे manoj jarange पाटील आता साहेब भाषा करतायत की याला पाडू त्याला पाडू, म्हणजे जेणेकरून पूर्ण महाराष्ट्र जसं त्यांच्या बोलण्यावरती चालणार आहे. manoj jarange पाटील साहेब, अशाने आरक्षण मिळत नसतं. हा आरक्षण घेण्याचा मार्ग तुमचा चुकीचा आहे. मी तुम्हाला परत एकदा आवाहन करतो की तुम्ही इलेक्शन लढवा, 288 सीट्सवरती इलेक्शन लढवा, तुमची ताकद दाखवा, तुमच्या मागे किती समाज उभा आहे दाखवा. आणि तुम्हाला एक गोष्ट लिहून देतो manoj jarange साहेब की तुम्ही उभे राहसान 288 सीटवर, 288 सीटवरती तुमचं डिपॉझिट जप्त हाच मराठा समाज करेल, हाच मराठा समाज तुम्हाला पाडेल, हे तुम्हाला मी नक्की लिहून देतो. पण मित्रांनो, तुम्ही एका समाजाला भावना करून, एका समाजाला एक करून फक्त फक्त आणि फक्त त्या समाजाचा पॉलिटिकल उपयोग हा न करून घेता त्यांना खरंच कोणत्या प्रकारे आरक्षण मिळावं यासाठी प्रयत्न करावे. हा समाज तुम्हाला निवडून पण देईल जर तुम्ही इमानदारी त्या समाजाच्या गोष्टी जर लोकांसमोर मांडल्या आणि आरक्षणाची मागणी जर तुम्ही लावून दिली आणि तुमच्या मुद्द्यावरती तुम्ही जर इमानदार राहिले तर manoj jarange पाटील साहेब तुम्ही निवडणूक लढवा, 288 ठिकाणी तुम्ही निवडणूक लढवा आणि महाराष्ट्र मुख्यमंत्री व्हा आणि त्यानंतर कसं अविवादित आणि कशा प्रकारे तुम्ही मराठा समाजाला आरक्षण देतात हे सगळ्यांना पाहायला आवडेल आणि कशा प्रकारे तुम्ही गोष्टी हँडल करतात हे सुद्धा सगळ्यांना पाहायला आवडेल. तर त्या गोष्टीचा आम्हाला वाट राहील की वाट पाहेल की कशा प्रकारे तुम्ही मराठा समाजाला मुख्यमंत्री बनल्यानंतर आरक्षण देतात, त्यासाठी तुम्हाला शुभकामना. पण याच्यासमोर ओबीसी समाज असेल किंवा मराठा समाज असेल, या समाजाने फक्त एक गोष्ट लक्षात घ्यावी की कोणत्याही प्रकारचे हित अहित महाराष्ट्राचं होऊ नये, कारण कोणत्याही प्रकारचं अहित लोकांचं होऊ नये. कारण की मित्रांनो, पॉलिटिकल लीडर manoj jarange पाटलांना सिक्युरिटी, Z+ security आहे, खूप मोठी सिक्युरिटी आहे, त्यांच्या मागे लोक आहे, हजारो 100 करोड 200 करोड रुपये त्यांच्यावरती खर्च कोण करते हे तुम्हाला सगळ्या माहिती आहे. lakshman hake यांना पण सिक्युरिटी यांच्यावर मोठ्या प्रमाणात खर्च चालू आहे. पण याच्यामध्ये नुकसान होत असतं ते सर्वसामान्य जनतेचं, याच्यामध्ये नुकसान होत असतं त्या गोरगरीब पोरांचं जे त्या आरक्षणाच्या उपोषणात येऊन बसलेले असतात आणि त्यांच्यावरती केसेस येतात. मित्रांनो, वर्षानुवर्ष या केसेस चालतात ना, तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब भेटेल ना तुम्हाला कुठे भेटेल, फक्त आणि फक्त पोलीस स्टेशन आणि कोर्टाच्या पायऱ्या झिजाव्या लागतील. तर ह्या गोष्टीचा तुम्ही विचार करा आणि तुमचं हित तुम्ही जपा. Thank you. Jai Hind, Vande Mataram.